नमस्कार, आज आपण आलेलो आहोत श्री अंगद वाघमोडे यांच्या प्लॉटवरती नेमतवाडी येथे. तर त्यांचा हा किती गुंठ्याचा सर प्लॉट आहे हा?
42 गुंठ्याचा प्लॉट.
हा 42 गुंठ्याचा प्लॉट आहे. तर हा दोडक्याचा प्लॉट काल हार्वेस्टिंग त्यांनी केलेला आहे, तरी अजून बराचसा माल शिल्लक आहे. हा प्लॉट अप्रतिम असा तुम्ही बघू शकता. याच्यावरती सर कुठली कुठली फवारणी घेतली?
सुरुवातीला आपण स्टीमरेज, इंटॅक आणि बायो 95 घेतलं होतं.
स्टीमबीट, इंटॅक्ट आणि बायो 95.
बायो 95 घेतलं होतं.
हां, 3 इंच पंपात टाकून ते फवारणी घेतली तुम्ही.
फवारलं होतं.
आणि
पंपाला आपण 25-25 ml वापरलेलं होतं.
होय सर.
हा.
आणि बाकी त्याच्यानंतर काय प्रोसेस केली?
त्यानंतर आपण खालनं बी NPK सोडलेलं होतं सुरुवातीला.
हां, NPK. हां.
आणि सेटिंगच्या टायमिंगला मात्र P आणि K सोडलं होतं त्यावेळेस.
ओके.
हा.
म्हणजे हा त्यांचा प्लॉट आपण फिरून बघूयात. बराचसा माल शिल्लक आहे. सुरू होऊन सर किती दिवस झाला प्लॉटला?
ही प्लॉट सुरू झाला बी टोचल्यापासून 32 दिवसात आपला पहिला तोडा झालता.
म्हणजे बी टोचल्यापासून 32 दिवसात पहिला तोडा झाला.
पहिला तोडा झाला आणि 2च कॅरेट निघलं होतं.
2 कॅरेट निघले होते.
हा, तर एक दिवस मध्ये टाकून 35-34व्या दिवशी 13 कॅरेट निघलं.
एक दिवस गॅप टाकून 13 कॅरेट निघाली.
13 कॅरेट निघलं. म्हणजे साधारण 34व्या दिवशी.
34व्या दिवशी 13 कॅरेट निघाली.
हा, आणि त्यानंतर एक दिवस गॅप टाकून 36व्या दिवशी 23 कॅरेट निघलं.
म्हणजे परत एक दिवस गॅप टाकून, म्हणजे एका एक दिवशी तुम्ही तोडणी करताय.
एक आड एक दिवस, एक दिवस आड तोडणी केली.
हां.
आणि त्यानंतर 38व्या दिवशी तोडा केलता, तर 40 किलोचं 16 बॉक्स भरले होते.
हां, म्हणजे 38व्या दिवशी 40 बॉक्स निघाले.
हा, तर त्याचं 40 किलोचा बॉक्स असतो.
किती किलोचा बॉक्स असतो? 40 किलोचा एक बॉक्स असतो.
हा, तर साधारण 620 किलोच्या ह्याच्यात आपलं म्हणजे वजन आले.
हां, 620 किलो परत तुमचा. हां, 38 म्हणजे आज पण तुमचा तोडं किती झाले?
4 तोडं कंप्लीट झाले.
हां, 4 तोड्यात किती टन माल निघाला?
म्हणजे सुरुवात झाली म्हणायचं थोडक्यात 1 टनाच्या थोडं पुढं क्रॉस झाले.
हां, म्हणजे आता 1 टनला क्रॉस होऊन गेलेला आहे आणि प्लॉट होऊन तर चौथा तोडा झालाय. आणि आज हां, 40 दिवस कंप्लीट व्हायचे आहेत, तरी सुद्धा अप्रतिम असा प्लॉट या शेतकऱ्यांनी आणलेला आहे.
40 दिवस कंप्लीट व्हायचे आहेत प्लॉट.
तर त्यांनी वापरले आपले नेटसर्फचे प्रोडक्ट, हे त्यांना कसे वाटले आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. सर, प्रोडक्ट कसे वाटले तुम्हाला नेटसर्फचे?
प्रोडक्ट एकदम छान आहे ते आणि रिझल्ट सुद्धा खूप छान आहे.
हां, बाकी शेतकऱ्यांचं, शेतकरी बांधवासाठी तुमचा काय सल्ला असेल?
शेतकरी बांधव आतापर्यंत खरं सांगायचं म्हणलं तर तुम्हाला खोटं वाटेल बरं का, तर आतापर्यंत एक 100 जणांनी प्लॉट बघितला असेल आमचा.
हां. हां.
हे आमचं चुलतं बंडू वाघमोडे हे सुद्धा आम्ही बरोबर.